आनंद कोणाकडे असणार सांगा? आयुष्याचा थोडासा विचार करा, गांभीर्यानं करा. काय चाललंय आयुष्यामध्ये? खरंच सत्य जगतोय का आपण? सगळ्या लोकांसाठी हो, स्वतःसाठी काहीच नाहीये. सगळे तुम्ही आम्ही सगळे सारखेच आहेत. संतांचं तसं नाहीये. आनंदाची व्याख्याच वेगळी आहे. संत म्हणतात माझ्यासाठी आनंद म्हणजे सर्व सुख आलो सर्व अलंकार आनंदे निर्भर डोलत असे. पण त्याचं कारण आहे सदा नाम घोष करू हरिकथा. माझ्या मुखात तुझं नाव येणं हा माझ्यासाठी आनंदाचा सगळ्यात मोठा भाग आहे. नामदेवराय म्हणतात माझ्यासाठी विठोबाचे राज्य अम्मा नित्य दीपवाडी, अम्मा नित्य दीपवाडी, विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओ माई. आमच्यासाठी तुकोबाराय म्हणतात झाली राम राज्य गाय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी, धरणी धरी पिके धरणी धरी पिके गाई ओढिल्या माशी, राम वेळो वेळा मी गावोविये आम्ही गावोविये, दडिता कांडिता दडिता कांडिता जीविता गवाई. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सख्ये संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील. हे आमच्यासाठी हा आनंद आहे आमच्यासाठी. माणसाशी संलग्न नाही आमचा आनंद. माऊली म्हणतात जगे अवज्ञाची करावी, संबंधे सोयेची न धरावी, ऐसी ऐसी जीवी चाड बहु. माऊली म्हणले लोकांनी त्रास दिला की मला फार आनंद वाटतो, कारण जोपर्यंत लोक त्रास देत आहेत तोपर्यंत मी भगवंताजवळ आहे. ज्या दिवशी लोक मला स्वीकारतील मी देवाला नाकारेल. आणि खरंच आहे की हो, लोकांनी प्रशंसा केली की आपण देवाच्या लांब जातो. कुणी कीर्तन झाल्यावर म्हणावं ताई कीर्तन छान केलं, ताई मंडपावरच. आता याची अक्कल ताईला पाहिजे. आपलं ज्ञान आपल्याला माहित आहे ना कितपत आहे ते, आहे की नाही? जगाला येड्यात काढू शकतो, स्वतःला परमात्म्याला नाही ना. स्वतःशी प्रामाणिक राहायचं, मग आनंद आहे. किती आनंद हो दादा. विठेवरच्या मालकानं राखणदारी करावी याच्यापेक्षा सुखाचा संसार काय. लग्न नामदेव रायाचं, नवरी राजाई, वरमाय गोनाई, वरबाप दामोशेठ. लग्न लावायला ब्राह्मण मात्र पांडुरंग परमात्मा. अरे असा संसार परमार्थापेक्षा गोड हो. तुकोबारायांच्या अगोदर तुकोबाच्या बायकोसाठी विठ्ठलाला यावं लागलं. काय संसार गोड म्हणायचं बरं का माय. तुकोबांना दोन बायका. तुम्ही फार कान देऊन ऐकू नका, तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे महाराज बरं का. ते शेवटी ते अधिकारी व्यक्तिमत्व आहेत. ते आईवडिलांनी हट्ट केला. ते काय झालं, पहिल्या रखमाबाई, पहिल्या पत्नी रखमाबाई, त्यांना बाळ होत नाही म्हणून आईबापाने हट्टाखातर दुसरी बायको करायला लावली, जिजाबाई. आवली टोपण नाव आहे त्यांचं. श्रीमंत घरची पोरगी, आईबापाच्या हट्टाखातर केली. पण देवाचं गणित पण असलं खतरनाक ना माय. दुसरी बायको केल्यावर दुसरीच्या अगोदर पहिलीलाच लेकरू झालं. देव बी लय मस्करी करतो महाराज. ते रखमाबाई जिजाबाई, तर ते पहिली पत्नी रखमाबाई, दुसरी पत्नी जिजाबाई, दोन्ही बायका गोड.
संतांच्या बायका देखील संतांसारख्याच. लोक म्हणतात आवली फटकळ आहे, पण मी सांगते आवलीसारखी बायको भेटायला तुकोबारायांसारखं व्यक्तिमत्व लागतं. फक्त तुकोबारायांसारख्या माणसाला आवलीसारखी बायको भेटू शकते, आपल्यासारख्याचं काम नाही. अहो एवढ्या श्रीमंत घरची पोरगी चनेगावकर, पुण्याचं सासरे तुकोबारायाचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको आवली. 3600 एकर ऊस होता तिच्या वडिलांचा अख्ख्या पुणे जिल्ह्यात. 3600 एकर ऊस होता. ऊस बरं का, प्रवरा नदी ऊस 3600 एकर. तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. 1.25 एकर ऊस आहे तुमचा, तरी सुद्धा राम राम करत नाही तुम्ही माणसाला. त्यो बी पेटल, जरा नम्रतेनं जगा, आहे की नाही? सगळं तुम्हाला देवाला दिलंय खूप हो आपल्याला, आहे की नाही? खूप दिलं, राजा लाडावून ठेवलं आपल्याला. तुम्हालाही सांगते मा, एवढ्या श्रीमंत घरची पोरगी हो, पण नवऱ्याच्या घरी फाटक्या लुगड्यावर संसार करायचे. तुकोबाराय गरीब होते असं नाही, तुकोबारायांनी स्वतःच्या श्रीमंतीपेक्षा समाजाला जास्त मान्यता दिली. 65 लाखाची सावकारकी आहे तुकोबांची. 375 वर्षापूर्वीचा काळ आहे. आत्ताचा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया. 25 बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय ही श्रीमंती वारकरी संप्रदायाची. काय तुकोबाराय गरीब नव्हते, तुकोबारायांची मनाची श्रीमंती खूप मोठी होती. जगद्गुरु होते ते. ती तुकोबारायांची पत्नी आवली तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय भाकरी खात नव्हत्या. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, पायात काटा मोडला त्यांच्या. तुम्ही शेतकरी आहात ना माऊली? बसलेले थोडेफार शेतकरी आहात का तुम्ही? तुम्ही प्राऊड फार्मर रे, शेतकरी आहात, कौतुकाने सांगा. आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच लाचारीचा, भ्रष्टाचाराचा आणि तळतळाटाचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याची अवलाद म्हणायचं, कौतुकानं सांगायचं शेतकरी आहे दादा. बरं, व्यवहारिक दृष्टिकोनातून घ्या, आर्मीत भरती होणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? शेतकऱ्याची. वारकरी संप्रदायात स्वतःचं तारुण्य पणाला लावून वारकरी संप्रदायाची पालखी खांद्यावर पेलवायची ताकद ठेवणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? शेतकऱ्याची. आई वडिलांचं स्वप्न कष्टाने मोठं करून पूर्ण करणारी पोरं शेतकऱ्याची का जागीरदाराची? शेतकऱ्याची. आणि वृद्धाश्रमात मायबाप कोणाचे? पैशावाल्यांचे. ते कुत्र्याचं नाक पुसतं, बापाचं नको वाटतं त्याला. मला नवल या गोष्टीचं वाटतं, लोक विचारतात तरी आम्हाला कसं पाप म्हणजे काय. लोक विचारतात हो सुखी आहात आम्ही. अरे कशाच्या सुखी तुम्ही? हा, अरे बंगला आहे, गाडी आहे, खायला अन्न आहे, माणसं मागे पुढे फिरतायत, तरी तुमच्या चेहऱ्यावर 12 वाजले. त्याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं तुमच्या आयुष्यातलं? अरे काहीच नाही आमच्याकडं. रात्री पळतोय, दिवसा पळतोय, तीन तीन कीर्तन करतोय, बोंब बोलतोय, तरी बी आनंदीच दिसतोय ना दादा.
हे लक्षात घेताय का तुम्ही? सुखाची व्याख्या बदलली आहे तुम्ही, पण याचा अर्थ सुख बदलतं असं नाही. काय राहिलं आपल्याकडे सांगा? बसताना 40 वेळा दुखतंय, उठताना 40 वेळा दुखतंय. सुख आहे? गोळी खाल्ल्याशिवाय झोप येत नाही आपल्याला. सुख आहे? जवळची माणसं पाठीत खंजीर खुपसायला बसलेत. सुख आहे? कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही तुम्ही. सुख आहे? आईबाप बसलात तुम्ही माझ्या नजरेसमोर, खात्रीने सांगा बरं, तुमचं पोरग तुम्हाला सांभाळेल याची तुम्हाला खात्रीच आहे? आईबाप आहेत ना तुम्ही, हे सुख आहे? अरे जे पोटचा गोळा जन्माला घातला ती सांभाळेल का नाही याची खात्री नाही. याच्यापेक्षा मोठं पाप काय जिंदगीत पाहिजे? आणि आपण सगळेच त्यातले ना दादा, तुम्ही काय आणि मी काय. इथं कीर्तनकाराचं पोरग सुद्धा माळकरी होईल याची खात्री नाही कलियुगात. का द्यावी? संगत नाही ना तेवढी चांगली. जगातले 2 नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, 1 नंबर विद्वान दशरथ राजा. जगात विश्वात 1 नंबर विद्वान दशरथ राजा, 2 नंबर विद्वान द्रोणाचार्य. 7 मंडल केंद्रबिंदू हे चक्रव्यूह ज्यांनी आखलं महाभारतामध्ये द्रोणाचार्य. विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हता, एवढा अधिकार ज्या माणसाचा, त्यांचा पोरगा संगतीनं वाया गेला. नाव त्याचं अश्वत्थामा. संगत इन्मिक, दुःशासन, दुर्योधन, शकुनी मामा, जयद्रथ. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन स्त्रीचा अपमान करून द्रौपदीला केसाला धरून ओढत आणलं. दुर्योधन मैत्रीचा गैरवापर केला कर्णाच्या. जयद्रथ अभिमन्यू पडलेला असताना त्याच्या चुकीच्या अवस्थेमध्ये त्याच्या मानेवर लात घातली. आणि हे सगळं ज्या नालायकामुळे घडलं तो शकुनी मामा. असल्याची संगत जगाचा बाप ज्यांना गुरु मानतोय त्याच्या पोराला लागली, ते पोरग आजही या मोक्षात आहे. अश्वत्थामाला आजही मोक्ष नाही. काय वाटतं तुम्हाला? हे असल्यांच्या संगतीला लागून आपल्यासारख्याला मोक्ष मिळणार आहे? अरे विठेवरचा मालक ज्यांना गुरु मानतो त्यांचा पोरगा जर संगतीनं वाया जात असेल तर विचार करा, तुमची संगत वैष्णवाची पाहिजे का जे ढाब्यावर बसतात त्यांची पाहिजे? अरे हरिप्राप्तीशी उपाय धरावे, नका बाबा चुकीच्या मार्गाने जाऊ. आयुष्यातलं सगळ्यात मोठं वैभव आहे बघा, आपल्याला भगवंताविषयी आवड असणं. हातात ज्ञानेश्वरी सारखी श्रीमंती नाही, गळ्यात तुळशीच्या माळेसारखं पावित्र्य नाही, कपाळाच्या गंधासारखं वैभव नाही, आणि सत्य कर्मासारखं दुसरं चांगलं जगणंच नाही. हे आयुष्यभर लक्षात ठेवा आणि असंच जग. ज्ञानेश्वरी सारखी श्रीमंतीच नाही, गंधासारखं वैभवच नाही, मुखात नाम असल्यासारखं पुण्यच नाही, आणि चांगलं वागण्या इतकं सुखाचं आयुष्य दुसरं कुठलंच नाही. हे जगा, बाकी सगळं येणार आहे जाणार आहे. आणि मला सांगा, ज्याच्या पाठीमागे परमात्मा त्याला काय बाकीच्या नाव गरज नाही हो. आणि देव देतो बरं का, असं नाही की तुम्हाला नाव लौकिक देत नाही, ऐश्वर देत नाही. काय कमी आहे सांगा? काही नाही. जे सुकुळीने आपुली आत्मजा सत्कुळीची दिदली, हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसे. जिथं मुकुंद आहे तिथं लक्ष्मी स्थिरावणारच आहे, ऐश्वर येणारच आहे. पण वयात एकदा वय निघून गेलं ना, प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम पुण्यम, तृतीय नार्जितम दानम, चतुर्थे किम करिष्यती. शास्त्र सांगतं पहिल्या 25 वर्षात जर तुम्ही विद्या नाही मिळवली, पुढच्या 25 वर्षात जर पुण्य नाही मिळवलं, त्याच्या पुढच्या 25मध्ये जर पैसा नाही मिळवला, पुढचे 25 तुमचे वायात जाणार ना दादा. करा वेळेत करा. एकदा वेळ गेली ना, वेळ गेली की पुन्हा बोलण्यात मजा नाही. उठा जागी भारी आता,
स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा की माय बाप कैसी लाकडी चोप, हुजूर चावून एवढी चुकवा की खेप. विनंती माझी, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मजतीत वडी दाखवा दिनाचा सोयरा. वेळ जायची.
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, हे आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा. चोर निजल्या निजल्या चोर निजल्या, लाडोने बागा रे बागा. आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
सगळ्यात मोठा चोर काळ आहे. सगळ्यात मोठा चोर कोण आहे? काळ आहे. हे काळा नळाचे कुंडी घातली लोणियाची उंडी, माशी पंख पाखडी तव हे सरे. माऊली म्हणतात हा इतका मोठा चोर आहे, माशीला पंख पाखडायला जेवढा वेळ लागत नाही त्याच्यापेक्षा कमी वेळ जीव जायला लागतो. हा काळ झोपलाय, हा चोर झोपलाय. नाडोणी म्हणजे चुकवून पळा. पळा म्हणजे कुठे काय करा नेमकं, सावध व्हा म्हणजे नेमकं काय, ते पुढचं प्रकरण आहे. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
हे वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा.
म्हणा. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही आठवा मधुसूदना, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा. वासुदेव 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 वासुदेव
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव
म्हणा म्हणा
म्हणा एकदा आयुष्य महाराज. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा म्हणा गो. बरं मला सांगा, त्याच्या इतकं गोड काय? अहो कसंही स्मरावं त्याला, कसंही. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृतमृतदेव, जीवे पिबस्वामृतमृतदेव, गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. वासुदेव वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. तुझ्यासारखं नाहीच देवा गोड कोण. शंकराचार्यांचं वर्णन आहे. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलं मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. काय देवा तू आहेस रे. चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. विचार केला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार आला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. म्हटलं अनाथाचा नाथ तूच सांभाळ बाबा, गोमटे ते करा माझे भार ओझे. मग काय, काटा जिजाबाईला रुतला. लक्षात आहे का तुमच्या? जिजाबाई लक्षात आहे का? कोण? तुकोबा. हुशार आहे दादा तुम्ही, उगाच बोलवलं मला महाराज बरं का. जिजाबाई तुकोबांची पत्नी. काटा त्यांना रुतला, त्रास त्रैलोक्याच्या नाथाला, पंढरीच्या मायबापाला झाला. काय सांगायचं कौतुक त्याचं दादा. शेतकरी तुम्ही दादा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही नवल आहे का? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला दादा, शेतकरी काटा बघायला पाण्याने पाय स्वच्छ करतो का? घाई असेल तर मग काय लावतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथे काय फार हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण मला खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? 2-4 वेळा तरी लावावा लागतो. काटा मोडला जिजाबाईला, त्रास झाला त्रैलोक्याच्या नाथाला, पंढरीच्या मालकाला. तुझ्यासारखं प्रेमळच कोणी नाहीये.
देवईची राजा चरणीची माती, देवईची राजा चरणीची माती, देवईची राजा चरणीची माती, देवईची राजा चरणाची माती. हे धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, देवईची राजा चरणाची माती, दयाच्या चिताने धरतील दोषी, हो
अहो ज्या नाथबाबांच्या घरी 36 वर्ष कावडीनं पाणी व्हावं त्या परमात्म्याला संतांसाठी साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. माऊली म्हटले, तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी अमुत. गुरुबंधू माय बाप सगळे रूप घेतोस देवा, पण आमच्या अनाथाला आधार मात्र देतोस. किती करशील रे विठ्ठला. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली सगळी, आज काय खरं नाही माझं विठ्ठल. काही नाही, ते काय झालंय फक्त thank you thank you म्हणूनच बसलाय तो, बाकी कशानेच बसला नाही महाराज. त्या कीर्तनाने बसत नाही माझा आवाज जास्त. नाही, जेवढं करतोस ना देवा तो तुझ्यासारखं नाहीच आहे बघा. पांडुरंगाचा जे स्वभाव आहे ना, मी इतक्या कौतुकाने किंवा एवढ्या अगदिकपणे सांगते, त्याचं कारण एवढंच आहे. आम्ही फिरतो करतो दादा, कधीतरी गाथा उघडा, तुकोबारांच्या वाक्यामधून शब्दामधून भगवंताचा स्वभाव समजून घ्या. हा जो स्वभाव आहे ना, नाही हो करत कोणी दादा, रक्ताची नाती सुद्धा नाही करत, पण तो विठ्ठल. आणि अनुभव येतो बरं का, जेव्हा तुम्ही परमार्थामध्ये येता तेव्हा अनुभव येतो. ज्यावेळेस संकट येतात ना, आमच्यासारख्यांना विचारा, थोडं काही नाव झालं की माणसं पाठीत खंजूर खुपसायला बसली उभीच असतं. पण माझा विश्वास आहे लेक म्हणून, लोकांनी किती त्रास द्यावा, किती संकट वाट्यात टाकावी, किती किती काटे रोवावे, जोपर्यंत माझा भगवंतावर विश्वास आहे ना, पांडुरंग मला निर्भीडपणे जगण्याचं सामर्थ्य देतो. मला खरंच खूप विश्वास आहे. मला असं वाटतं प्रत्येक संकटाला पहिल्यांदा तो तोंड देतो आणि मग ते आमच्यापर्यंत थोडंफार पोचतं. आमच्यापर्यंत 10% सुद्धा पोचत नाही, 90%ला त्यांनी तोंड दिलेलं असतं. खूप करतो तो, त्याच्यासारखं कोणी करतच नाही. मग काय, काटा जिजाबाईला रुतला, त्रास त्रैलोक्याच्या नाथाला झाला, पंढरीच्या आईला झाला. पाठीमागं वैकुंठ सोडून धावत आले. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या तुकोबाच्या पोटाची भूक जास्त बोचते मला. किती प्रेम म्हणायचं नवऱ्यावर बघा. अशी बाई असल्यावर काय परमार्थ अवघड आहे संसाराचा करायचा. इतका नवऱ्यावर जीव. विठ्ठल थांबवलो. बरं विठ्ठल काही साधा आहे का? त्याचं दर्शन व्हावं म्हणजे ऋषी मुनी लाखो हजारो वर्ष झाडाला उलट टांगून तपश्चर्या करतात. जिवंतपणी यांचं हाडमांस प्राणी पक्षी खाऊन गेले तरी यांना भान नाही, आणि एवढं करूनही दर्शन मिळेलच असं इतकं अशक्य विठ्ठल हिच्यासाठी थांबला. आधी तुकोबालाच भाकरी दिली जिजाबाई पाठीशी आल्या. विठ्ठल जाग्यावर गेला नाही देवा, अहो तुमच्यासाठी थांबलो जिजा, आता तरी काटा बघू द्या. त्या माय माऊलीचा पाय पांडुरंग परमात्माने स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल तिचं.
थुका लावून काटा दिसतो का पाहिला? कदाचित माझ्या विठ्ठलालाही एका थुक्यात दिसला नसावा, त्यानं ही 2-4 वेळा लावला. सरपंचाला नाही, पण सरपंचीने लईच राग आला. पंढरपूरची इथली माहीत नाहीये मला महाराज बरं का, पंढरपूर आम्हाला एकच माहिती आहे. राही रखमाबाई तुम्हाई पुत्या तया, राही रखमाबाई तुम्हाई पुत्या तया तया, सीजे हलवूनी जागे करा देवराया, सीजे हलवूनी जागे करा देवराया, सीजे हलवूनी जागे करा देव.
हो सदा हलवून जागे करा देवराया, सदा हलवून जागे करा देवराया.
पंढरपुरात गेल्यावर कळतं संसार कसा असावा. काही म्हणतात माणसं. रखमाबाईनं विचारावं पांडुरंगाला, विठ्ठला भक्तांचं मन न सांगता कळतं तुम्हाला, कधीतरी माझ्याकडेही वळून बघायचं. 28 युग तुमच्या पाठीशी उभी राहिले, थोडी माझीही कदर करायची. शेजारी उभं केलं नाही म्हणून कधी तक्रारही केली नाही, पण कमीत कमी नवऱ्याचा सहवास लाभावा ही अपेक्षा कुठं चुकते. अख्खं विश्व सांभाळता तुम्ही, माझ्याकडे नजर डुंकावूनही पाहिलं नाही, याचं वाईट वाटून घ्यावं का? विठ्ठलांना सांगावं, रखमा विश्वास आहे मला तुझ्यावर, तू माझ्या पाठीमागं माझा संसार सामर्थ्यानं सांभाळतेस, म्हणून तर या विश्वाचा संसार सांभाळायची ताकद या पांडुरंगाच्या मनगटामध्ये येते, नाही तर तुझ्याशिवाय माझं काय खरं आहे का? संसार असा असावा दादा. घरातल्या स्त्रीनं निर्भीडपणे संसार सांभाळावा आणि पुरुषानं त्या स्त्रीला सन्मानानं जगवावं. असं असलं ना काही कमी पडत नाही बघा संसारात. आणि खरंच बायकांना काही लागत नाही बरं का, 2-4 गोष्टी फक्त, काही नाही. हे सोनं नाणं पैसा अडका कपडे लत्ते कमी द्या, पण जो पुरुष आपल्या बायकोला 4 माणसात सन्मानाने वागवतो ती बाई त्या पुरुषाच्या घराचं गोकुळच करते दादा. एवढी ताकद तिच्याही मनगटात असते, फक्त सन्मान दिला पाहिजे. वाजवा टाळ्या, वाजवीत जा कधीतरी आमच्यासाठी पण वाजवाचा टाळ्या, हो की नाही? बायांचं सगळं झोमतो तुम्हाला महाराज, आहे की नाही? कीर्तन म्हणू त्या तिकडं कुठल्याच क्षेत्रात नको होतो मग आम्ही, कधीतरी आमचंही कौतुक करत जा की चांगलं म्हणून, हो की नाही? पण मी वाईट थोडीच बोलले. जरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे, माऊलींचं मत आहे, मी कशाला काय म्हणू?